शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नमस्कार. साधारणतः तीन महिन्यांपूर्वी किंवा तीन महिन्यांहून जास्त काळ झाला असेल, मी व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड केला होता. त्याच्यामध्ये एक ठिकाण असं सांगितलं होतं, जर कोणी काही करणी बाधा केली असेल किंवा तांत्रिक शक्ती मागे लावली असेल किंवा कुठलीही कामं होत नसतील किंवा बाहेरची बाधा जर झाली असेल तर अशा वेळेला या ठिकाणी तुम्ही जा, एका क्षणार्धात तंत्र मंत्र सगळे काही जळून खाक होतील. आणि त्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओनंतर बरेच साधक त्या ठिकाणी जाऊन आले. काही जणांना फरक पडला किंवा काही जणांना फरक नाही पडला आणि त्याच्यानंतर तसे तुमचे रिप्लाय मला कमेंटमधून येऊ लागले. मी अशाच एका केससाठी तिथं गेलो होतो आणि रमजानचा महिना होता आणि त्यावेळेला गुरुवारी दुपारी एक नंतर तिथे मी पोहोचलो त्या एका मुलग्याला घेऊन आणि त्याच्या मागे प्रचंड केलेलं होतं. आणि जसं आम्ही सगळ्या बाबी तिथल्या पूर्ण केल्या, तिथं जाऊन त्या मुलाला डोकं ठेवायला सांगितलं, तसं लगेच त्याचं डोकं शांत झालं. त्याच्यानंतर त्याची जी चिडचिड होती ती पूर्णपणे बंद झाली. आता तो व्यवस्थित आहे. त्यालासुद्धा मी पाच ते सहा वेळा दर गुरुवारी जसा वेळ मिळेल तसं दर्ग्यात जायला सांगितलं. त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी मला पत्ता विचारला. आज गुरुवारच्या वेळेला चालत जाता जाता विचार केला तुमच्यासाठी व्लॉग बनवावा, तुमच्यासाठी व्हिडिओ टाकावा. तिथे जात असताना आजूबाजूला बॅकग्राऊंडचा आवाज खूप असल्या कारणामुळे मी हा आवाज म्यूट करून व्हॉइस ओव्हर करतोय. आता बघा, मुंबईला ज्या वेळेला तुम्हाला ह्या दर्ग्याला जायचं असेल तर दर्ग्याचा एक्झॅक्ट पत्ता आता व्हिडिओ व्लॉग बनवून मी रेकॉर्ड करतोय. कुर्ल्याला उतरल्यानंतर शेवटचं जे प्लॅटफॉर्म आहे, आठवं की नववं नेमकं मला तर लक्षात नाही, त्या प्लॅटफॉर्मला आल्यानंतर हार्बर लाईनवरून सी एस टीला ट्रेन पकडा आणि तिथून तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं लागतील. तुम्हाला रे रोडला स्टेशनला उतरायचं आहे. व्लॉगच्या सुरुवातीला जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की रे रोडला तिकडे आल्यानंतर रे रोडला तिकडून खाली उतरायचं. सुरुवातीला जी माणसं चालत होती त्यांच्या मागोमाग मी चालत होतो आणि रे रोडला खाली उतरल्यानंतर तसंच बाहेर यायचं. स्टेशनपासून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला टॅक्सी मिळतील, वीस रुपये तिथे लागतात, पाच मिनिटांमध्ये पोहोचता येतं, पण टॅक्सी भरल्याशिवाय तिथून निघत नाहीत, म्हणून तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता. चालत कसं जायचं हे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. बरोबर बारा ते तेरा मिनिटंच लागतात चालत जायला आणि तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. विश्वास ठेवा, हे तर कुठल्याही धर्माच्या बाबतीत मी सांगत नाही, जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, तुमच्या मागची पीडा जर जात नसेल, भयंकर त्रास होत असेल, तर अशा वेळेला कोणालाही तांत्रिकाला मांत्रिकाला शरण न जाता सरळ या ठिकाणी जाऊन तुम्ही डोकं ठेवा. तिथे जे खादिम आहेत त्यांना तुम्ही सांगा, तुमचा जो त्रास होतोय तो तिथे सांगा. तिथे दहा रुपये देऊन जे धागा मिळतो तो धागा तिथं द्या तुम्ही, तिथं तुमच्यासाठी प्रार्थना करतील आणि तिथे तुम्ही त्या दोन्ही समाधीवर डोकं ठेवा. आपल्याला कुठल्याही गोष्टीचा इथं विचार करायचा नाही, फक्त एकच विचार करायचा आहे की आपल्या मागे जे काही आहे, आपल्या मागे जे कुणी लावलंय ते निघून घालवायचं आहे, ते पूर्णपणे तिथे भस्म करायचंय, जाळून टाकायचंय. आणि जर तुम्ही तिथे गेलात तर अवश्य तुम्हाला फरक पडेल. मी सुद्धा मला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला तिथे जात असतो. तुम्ही तिथे जाऊन या. आता या मोहरम नंतर तुम्ही पुढे कधीही जा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जा. तिथे दहा रुपयाचा एक नाडा दोरा घ्या, तो तिथे ठेवा, त्याची तिथे ठेवून तुम्ही प्रार्थना करा आणि तो धागा तुमच्या हातामध्ये बांधा. विश्वास ठेवा, हे एक असं ठिकाण आहे की जिथं आपण आपला त्रास कमी करण्यासाठी जायचं आहे. कोणालाही ऐकून किंवा जर कोणी तुमचं ब्रेन वॉश करत असेल किंवा तुमच्या मनात संशय जरी असेल तरी तुम्ही फक्त एकदा तिथे जाऊन बघा. तिथे बांधलेले लोकांचे आवाज ऐकून तुम्हाला प्रचिती येईल, तुमच्या अंगावर काटा येईल की तिथं गेल्यानंतर मग कितीही मोठं भूत असू दे, ते तिथं गेल्यानंतर जळून नष्ट होऊन जातं. आणि ह्याचा आम्ही दर गुरुवारी तिथं अनुभव घेतो. जे लोक बाहेरच्या बाधेतून त्रासलेले आहेत त्यांना तिथं बांधून ठेवलं जातं. जो रस्ता तुम्हाला मी दाखवतोय त्या रस्त्याला सरळ तसंच चालत जायचं. दुपारी दीड दोनचा वेळ आहे आणि मी हा व्लॉग तिथे रेकॉर्ड करतोय. रेकॉर्ड करताना भीती अशी वाटते की आपल्याला कोणी बघेल, पण आता तुम्हाला रस्ता दाखवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. हे असं एक ठिकाण आहे. त्याच्यानंतर कल्याणचं एक ठिकाण आहे जे मी साधकांना मेलच्या माध्यमातून पत्ता दिला होता. आता त्यातले किती साधक कल्याणला जाऊन आलेत आणि त्यांना फरक पडलाय की नाही हे आजपर्यंत मला त्यांनी सांगितलेलं नाही. पण हे एक ठिकाण जागृत ठिकाण आहे आणि कुठलीही संशयी वृत्ती मनात न ठेवता, मनात संशय न बाळगता तुम्ही ह्या ठिकाणी जावं आणि तुम्ही हितला चमत्कार बघावा.
कामाच्या ठिकाणी का होईना किंवा प्रवासादरम्यान जर एखाद्या ठिकाणी आपण घाबरलेलो असो किंवा एखादी शक्ती जर तुमच्या मागे आकर्षित होऊन आलेली असेल तर त्यावेळेला त्या शक्तीला पूर्णपणे नष्ट करण्यासाठी हे ठिकाण आहे. मी त्या मेन रोडवरून उजवीकडे टर्न घेतला. हा रोड तुम्हाला जसा आता दिसतोय तसाच आहे. फरक एवढाच की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप उशिरा आलाय. हा व्हिडिओ मी मेच्या सुरुवातीलाच रेकॉर्ड केला होता, पण तब्येत साथ देत नसल्यामुळे मी पाच ते सहा दिवसानंतर माझे व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकतो, नाहीतर तुमच्यासाठी रोज मी व्हिडिओ घेऊन आलो असतो. असंच सरळ चालत जायचं आहे आणि इथून चालत गेल्यानंतर तुम्हाला आता दिसून जाईल की नेमकं तिथे कुठून तुम्हाला डावीकडे वळायचं आहे. डावीकडे आपल्याला टर्न घ्यायचा आहे. रस्त्याच्या एका बाजूने तुम्ही चालत जा. चालत याच्यासाठी बनवतोय कारण जर एखाद्या वेळेस टॅक्सी अवेलेबल नसल्या तर तुम्ही त्या ठिकाणावरून व्यवस्थितपणे जाऊ शकता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरेल. रस्ता सरळ आहे आणि मोजून तेरा ते चौदा मिनिटं चालत रे रोडच्या स्टेशनवरून तिथे जाता येतं. तुम्हाला आता कळून जाईल की आपण कुठे कुठे आणि कसं वळतोय. हा जो पुढचा टेम्पो आहे तो टेम्पो जिकडे वळतोय ते सगळे वेअर हाऊसेस, गोडाऊन्स आहेत आणि सगळ्या त्या छोट्या छोट्या फॅक्टरीज आहेत. तर इथे सरळ चालत जायचं आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला आणि इथून डावीकडे गेल्यानंतर तुम्हाला दर्ग्याचं बोर्ड लावलेलं दिसेल. तर त्या वेळेला मग तुम्ही डावीकडे वळायचं आहे. बऱ्याच जणांनी ह्या ठिकाणाचा लाभ घेतलेला आहे आणि आता तुम्हाला मी तोच रस्ता दाखवतोय. त्यावेळेला काय झालं होतं की एक जो मुलगा आहे तो मुलगा मुलग्याला इथे घेऊन आलो होतो, कारण त्या मुलग्याचं नवीनच लग्न झालं होतं आणि त्याच्या बायकोने माहेरी गेल्यानंतर त्याच्यावर बाधा केली होती. त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात चिडचिड वाढली होती. तो जीव देण्यासाठी सतत प्रयत्न करत होता. मग अशा वेळेला या ठिकाणी मी त्याला घेऊन आलो आणि त्याच्या हातामध्ये धागा बांधला. त्याचं डोकं तिथे आम्ही त्या समाधीला लावलं आणि त्याच्यानंतर त्याचं शरीर जे आहे ते अशा प्रकारे शांत झालं, त्याच्या डोक्यातला राग पूर्णपणे शांत झाला. तुम्हाला कळून जाईल की सरळ रस्ता आहे आणि त्याच्या डोक्यातला राग पूर्ण शांत झाला. त्याच्यानंतर तरीही मी त्याला सांगितलं की या ठिकाणी तुझ्या नातेवाईकांमध्ये कोणालाही सांगायचं नाही, जो काही आपण कार्यक्रम करतो, आपण आपल्या प्रोटेक्शनसाठी हे सगळं करत आहोत. आपल्याला कोणालाही त्रास द्यायचा नाही. मग आपली सुरक्षितता कशामध्ये आहे हे विचार करूनच तुम्ही पुढचा निर्णय घ्यायचा आणि पुढच्या मार्गावर पाऊल ठेवून वाटचाल करायची. आता आपलं ठिकाण फारच जवळ आलेलं आहे. समोर जी कार चालत येताना दिसते त्या कारपासूनच आपल्याला लेफ्टला टर्न घ्यायचा आहे. इथे थोडंसं जे सी बीचं काम चाललंय, रस्त्याचं काम चाललंय, म्हणून मी तसाच पळत पळत तुमच्यासाठी जातोय. नोकरीवरून आता सुटलो आणि तिथून म्हणलं पहिले हा व्लॉग बनवावा, कारण जे गरजू आहेत, ज्यांना खरंच मदतीची गरज आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण फार महत्त्वाचं ठरणार आहे. तर आता बघा, समोर जो पिवळा टेम्पो तुमच्या तिथून गेला त्या सय्यद अली मीरा दातार साहेबांच्या दर्ग्याजवळ तिथे बोर्ड कमान दिसली की तिथून आपण पुढे जायचं आहे. अ, रस्ता खूपच अरुंद आहे आणि रस्त्याचं काम चालत असल्या कारणामुळे इथे आपल्याला जायला थोडासा वेळ होतोय. पण आता बघा, हा डावीकडे तुम्हाला दिसत असेल सय्यद अली मीरा दातार दर्गा. आपण अशा तऱ्हेने इथे पोचलेलो आहोत. ऑरेंज कलरचं जी कमान दिसते, ऑरेंज आणि हिरवा कलर. आता इथून वाट काढून आपण आतमध्ये गल्लीत जायचं. आता आज इथे हे काम चालू आहे, पण तुम्ही ज्या वेळेला याल त्यावेळेला हे काम संपलेलं असेल. हे बघा, इथून मी आतमध्ये गेलो आणि आता इथून आपल्याला सरळ रस्त्याने चालत जायचं आहे. कोणत्याही प्रकारचा डावीकडे किंवा उजवीकडे आपल्याला टर्न घ्यायचा नाही. सरळ चालत चला, लोक तुम्हाला दिसतील आणि तिथे ह्या वर बघा पताका लावलेले आहेत. इथून सरळ चालत जायचं. ह्याचे चमत्कार तुम्हाला इथे फार बघायला मिळतील. पण एक लक्षात ठेवा, कोणाकडेही वाच्यता न करता कुठेही कुठे तुम्ही जाताय, तुम्ही काय करताय हे कोणालाही कळता कामा नये. आपल्याला जे काम करायचंय ते गुप्तपणे, शांतपणे, डोचकं शांत ठेवूनच आपल्याला काम करायचं आहे. तर आज हा मार्ग तुम्हाला मी दाखवला. आता इथून सरळ जा, उजवीकडे मंदिर आहे आणि त्या मंदिराला क्रॉस करून तसाच पुढे आपल्याला जायचं आहे. बघा, आता हा दर्ग्याचा मार्ग इथे जवळ आलाय. व्हिडिओ लांब होतोय, पण तुम्हाला संपूर्ण ए टू झेड लोकेशनपर्यंत मी नेऊन पोचवतोय आणि त्याच्यासाठीच आज हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
आता आपल्याला ह्या गाडीतून, ह्या गर्दीतून वाट काढून पुढे पुढे चालत जायचं आहे. बघा, <clears throat> इथून सरळ जा. थोडासा मी फास्ट चालतोय, कॅमेरा पण खूप शेकी होत असेल, पण आपल्याजवळ दुसरा असा कुठलाच पर्याय नाही आहे, त्यामुळे आपण चालत चालायचं. आता ज्या टॅक्सी बघा समोर थांबलेल्या आहेत, तो टेम्पो आहे, त्याच्या बरोबर लागूनच उजव्या साईडला तुम्हाला दातार साहेबांची दर्गासाठीचा बोर्ड दिसेल. आता आपण जवळजवळ पोचलेलोच आहोत. आता इथून आपल्याला उजवीकडे टर्न घ्यायचा आहे. बघा कॅमेरामध्ये तुम्हाला दिसेल, लोक बघतात, त्यामुळे जरा व्हिडिओ व्यवस्थित वापरा. हे बघा, सय्यद अली मीरा दातार दर्गा हा आला. आता इथून तुम्ही ह्या दुकानातून सामान घेऊ शकता. तुम्ही तुमचे काही चप्पला असतील, सँडल असतील, ते तुम्ही इथे काढून ठेवू शकता. हार, फुलं, नारळ जे काही आपल्याला तिथे लागणार आहे ते सगळं साहित्य तुम्हाला इथे मिळून जाईल. बरेच ती लोक बऱ्याचदा लोक आपल्या मागे लागतात. त्याच्यानंतर इथे गरीब आहेत, गरिबांना तुम्ही काही खायला घालू शकता, दानधर्म करू शकता. त्यासाठी इथे बरीच पुष्कळ अशी दुकानं उपलब्ध आहेत. तुम्ही कुठल्याही एका दुकानामध्ये जाऊन पूजेसाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर सरळ तुम्हाला चालत जायचं आहे, सरळ आपल्याला जायचं आहे. आता व्हिडिओ मी एंड करतो, कारण कॅमेरा थोडा तापलेला आहे. आणि आता इथून बघा, लोकांमुळे थोडंसं गर्दीचं प्रमाण इथे जास्त आहे, इथे फरक पडतो. आणि आता समोर जो तुम्हाला दर्गा दिसतोय त्या दर्ग्याच्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. इथे आपण तुम्ही चप्पल काढू शकता, तुम्ही तिथून चादर, फूल, हार घेऊ शकता. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. त्याच्यानंतर परत निघतानाचा व्हिडिओ बनवण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटतंय, कारण तुम्ही आलेल्या मार्गातून जाऊ शकता किंवा तुम्हाला मेन रोडला बाहेर आल्यानंतर गाड्या मिळून जातील. टॅक्सीने वीस रुपये घेतात, पण चालत बारा तेरा मिनटं आपण सहज जाऊ शकतो. बोलता बोलता किंवा काही टाइमपास करता आपल्याला वेळ लगेच निघून जाईल. आता मी व्हिडिओ इथे थांबवतो.